रंग श्रावणाचा भारत गौरव सन्मान सोहळा पुणे दोन हजार पंचवीस उत्साहात संपन्न. पुणे, दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार भवन येथे रंग श्रावणाचा भारत गौरव सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस संपन्न झाला. विसावा सोशल फाउंडेशन, हिरकणी विकास महिला संस्था, शांताई फाउंडेशन व यांच्या संयुक्त विद्यमाने हा पुरस्कार सोहळा घेण्यात आला. विसावा सोशल वृद्धाश्रम फाउंडेशनच्या संस्थेच्या अध्यक्षा स्वातीताई तरडे यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक विविध क्षेत्रातील विशेष उल्लेखनीय व कामगिरीबद्दल अनेक क्षेत्रात पारंगत असलेले मान्यवर दिग्गज यांचा शोध घेऊन त्यांना अनेक प्रकारचे पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यामध्ये भारत गौरव सन्मान पुरस्कार, हिरकणी पुरस्कार, समाज गौरव पुरस्कार असे अनेक पुरस्काराचे स्वरूप होते. विसावा सोशल फाउंडेशन संस्था ही महाराष्ट्रातील अग्रेसर संस्था आहे. या संस्थेच्या संचालिका स्वातीताई तरडे याही अनेक पुरस्कार प्राप्त महिला आहेत. यांनाही अनेक संस्थांनी उत्कृष्ट कार्याबद्दल अनेक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. वृद्धाश्रमासाठी फार मोठे योगदान आहे. त्यांनी वृद्धाश्रम चालवून अनेक लोकांना, वृद्धांना चांगले जीवनदान दिले आहे. स्वातीताई तरडे या स्वतः काळजी घेतात. वृद्धाश्रमातील वृद्धांचे औषध पाणी, जेवण त्यांना स्वतःच्या हाताने खाऊ घालतात. त्या प्रत्येक आजी आजोबांना आपल्या बाळासारखे सांभाळतात. जशा सिंधुताई सपकाळ अनाथांच्या माय होत्या, तशाच कलियुगातल्या त्या वृद्धांची माऊली सौ स्वातीताई तरडे आहेत. वृद्धाश्रमाच्या बाबतीत विसावा सोशल फाउंडेशन वृद्धाश्रम महाराष्ट्रात अग्रेसर संस्था आहे व या संस्थेला अनेक नामांकित पुरस्कार प्राप्त होऊन उच्च दर्जा मिळालेला आहे. विसावा सोशल फाउंडेशन संस्थेच्या संस्थापिका स्वातीताई तरडे यांनी राष्ट्रविकासाच्या उन्नतीसाठी विशेष कार्य करणाऱ्या व्यक्तींचा, महिलांचा आणि संस्थांचा विलोभनीय राष्ट्रगौरव सन्मान या ठिकाणी केला. त्याचप्रमाणे अनेक महिला बचत गटांना त्यांनी पुरस्कार देऊन सन्मानित केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे माननीय श्री तेजस बर्वे, माननीय श्री प्रकाश दिंडले, माननीय श्री दिलीप घेवंदे, माननीय श्री प्राध्यापक डॉक्टर बी एन खरात. त्याचप्रमाणे विसावा सोशल फाउंडेशन, शांताई फाउंडेशन आणि हिरकणी विकास महिला संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तेजस बर्वे यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. या कार्यक्रमाचे आयोजन अतिशय नियोजनबद्ध doctor B N Kharat sir यांनी केले. Doctor B N Kharat sir यांनी सर्वांचे स्वागत व आभार मानले. Bureau report, News Marathi Live. आमच्या चॅनेलला जर आपण नवीन असाल तर चॅनेलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.